नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. आजचा दिवस शनिवारचा खूप मोठा दिवस. त्याचं कारण असं की मराठी मनांना सुखावणारी, मराठी माणसांना सुखावणारी आणि अर्थातच मराठी माणसांच्या आता कदाचित दुर्दैवाने म्हणावं लागेल मात्र आवडणाऱ्या, राजकारणाला चघळणारा नवा विषय देणारी अशी घडामोड आजच्याच दिवशी घडली. ती म्हणजे आधी राज ठाकरे यांनी महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीत छोटे वाद महाराष्ट्र हिताच्या, मराठी हिताच्या व्यापक मुद्द्यासाठी दूर ठेवत एकत्र येण्याचे संकेत दिले. त्यांनी तशी टाळी देण्यासाठी हात पुढे करताच उद्धव ठाकरेंनी सुद्धा, प्रथमच असं घडलंय लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंनी सुद्धा टाळी स्वीकारण्यासाठी हात पुढे केला. त्यातून काय घडलं? त्यातून एक प्रकारची चर्चा मोठ्या जोमात सुरू झाली. कोट्यावधी मराठी मनांना, मराठी माणसांना एक मोठा दिलासा मिळाला, आनंदाला भरते आलं. परंतु हे सर्व घडत असतानाच शेवटी लक्षात ठेवा, या सर्व भावनात्मक बाबी झाल्या की आपल्याला आवडतंय, असं घडतंय, तसं घडतंय, आता पहा दोन्ही ठाकरे एकत्र आले, आता कुणाला फटका बसणार. आपण सुद्धा आज एका व्हिडिओत मुक्तपीठवर त्याचंच ठोस आकडेवारीसह विश्लेषण केलं. मात्र तरी सुद्धा राजकारण जरी पतंगासारखं लॉजिकच्या मांजानं बदत असलं तरी सुद्धा राजकारणाचा पतंग अनेकदा लॉजिक संपलं, लॉजिकच्या मांजाची साथ कमी झाली, कमजोर झाली, ते लॉजिक कमी झालं की तो पतंग कटतो सुद्धा आणि आपल्यासारख्यांना मोठा धक्का सुद्धा त्यावेळी मिळतो. त्यामुळेच आजच आपण यावर सुद्धा विचार करणार आहोत की जरी उद्धव ठाकरेंच्या स्वीकारलं असलं, टाळीसाठी हात पुढे केला असला तरी सुद्धा त्यांनी ते असंच केलेलं नाहीये. कदाचित उद्धव ठाकरेंचे आधीचे अनुभव लक्षात घेत उद्धव ठाकरेंनी काही अटी सुद्धा घातल्या. त्यातली महत्वाची अट कोणती, काय म्हणाले नेमके उद्धव ठाकरे, त्याआधी आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया.
शैक्षणिक धोरण ठरवत आहेत, हे मोठं दुर्दैव आहे. माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
उद्धव ठाकरेंच्या अटी लक्षपूर्वक ऐका.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा महाराष्ट्र महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही, गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्याबरोबर का भाजपबरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाही आहे. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, ह्या चोरांना गाठीभेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
ऐकलं तुम्ही? उद्धव ठाकरेंनी आज मनमोकळेपणा दाखवला, त्यांनी टाळी स्वीकारण्यासाठी हात पुढे केला. असं जरी सगळ्यांना वाटत असलं तरी सुद्धा ते घडत असतानाच त्याच वेळी उद्धव ठाकरेंनी काही अटी सुद्धा स्पष्ट शब्दात सांगितल्या. त्यांचं काय म्हणणं आहे? त्यांचं म्हणणं आहे की ज्या भाजपानं, म्हणजे त्यांचा आरोप आहे, सातत्याने भाजपावर आरोप आहे की ते महाराष्ट्राचा घात करतात. शिंदेची शिवसेना, ज्यांचा ते खूप शेलक्या शब्दात सध्या शॉर्ट फॉर्म मध्ये त्यांना जे उबाठा उबाठा म्हटलं जातं किंवा आणखी काही शब्द वापरले जातात, त्यातलाच प्रत्युत्तर म्हणून ते जे बोलायला लागलेले आहेत, शिंसे वगैरे वगैरे, त्या शब्दातच त्यांनी बजावलेलं आहे की जर एकत्र यायचं आहे आपण एकत्र येऊ, अट एकच की पुन्हा त्या भेटीगाठी नको. तुम्ही आठवा, भेटीगाठी कोण घेतं? राज ठाकरे. कोणाच्या घेतात? कधी त्यांना आशिष शेलार भेटायला जातात? अगदी संदीप देशपांडे कितीही शेलार मामा करत तुटून पडत असले तरी सुद्धा राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर आधी कृष्ण कुंजावर आशिष शेलार दिसायचे. तसंच देवेंद्रजी जातात, देवेंद्र फडणवीस, इतर भाजपाचे नेते जातात, त्याचबरोबर एकनाथ शिंदे 4 दिवसापूर्वीच गेलेले. त्यामुळे इतर नेते जे महाराष्ट्राच्या हिताच्या विरोधात आहेत असा आपण आरोप करतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सक्तीच्या हिंदीच्या ज्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मराठी मन पेटून उठलेलं आहे, दोन्ही शिवसेना, त्याच्यापैकी एक शिवसेना आक्रमक आहे ठाकरेंची, दुसरी शिवसेना अजूनही त्यांना कळत नाहीये नेमकं आणि सत्तेत असल्यामुळे त्यांची गोची आहे. मनसेनं तर सर्वात आधी भूमिका घेतली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात बजावलं की कोणत्याही परिस्थितीत मनसे हिंदी सक्ती खपवून घेणार नाही. एक लक्षात ठेवा, उद्धव ठाकरेंची सुद्धा तीच भूमिका, आदित्य ठाकरेंनी सुद्धा काल तीच भूमिका मांडली. एकंदर मराठीचं, महाराष्ट्राचं, मराठी माणसांचं हित दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यात आहे असं अनेकांना वाटतं. तसंच दोन्ही ठाकरे बंधूंनाही वाटू लागलं की काय असं वाटू लागलेलं असतानाच एक लक्षात घ्या, एकीकडे उद्धव ठाकरेंची ही अट, दुसरीकडे ही अट राज ठाकरे मान्य करतील का? महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. कारण महेश मांजरेकरांची मुलाखत आहे ना, ती फक्त टाळी पुढे करण्या इतपत मर्यादित नाही. अनेकदा आम्ही न्यूज चॅनलवाले एक चूक करतो, तुम्हाला एक मर्यादित जेवढं आम्हाला दिसतं तेवढंच छोट्या पडद्यावर छोटंसं दाखवतो. ती मुलाखत जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकली असेल तर महेश मांजरेकरांनी जसं त्यांना उद्धव ठाकरेंबद्दल विचारलंय तसंच त्यांना भाजपाबद्दल विचारलंय. उलट भाजपाबद्दल तर जास्तच उत्साहानं विचारलंय महेश मांजरेकर यांनी. त्यांनी सांगितलंय त्यांना खरं तर, अहो भाजपा केंद्रात भाजपाच असणं आपल्या हिताचं नाही का? कारण इतर पक्षांचं कडबोळ आलं तर जास्त खाणारे वाढतील वगैरे वगैरे वगैरे, त्यांची मतं आहेत ती, सन्मानच केला पाहिजे असं विचारत त्यांनी तुम्ही भाजपासोबत जाणार का असा प्रश्न विचारला. आता तिथंच गोची, तिथं उद्धव ठाकरेंची अट आठवा. काय म्हणाले उद्धव ठाकरे? त्यांनी सांगितलं शिंदेची शिवसेना आणि भाजपा नको, आणि तुम्ही लोकसभेला जे केलं ते केलं नसतं तर केंद्रात सुद्धा महाराष्ट्र हिताचं सरकार आलं असतं. अर्थात हा उद्धव ठाकरेंचा आरोप आणि उद्धव ठाकरेंचा दावा हा स्वाभाविकच आहे, कारण ते भाजपा विरोधात आहेत. शिंदेच्या शिवसेनेने तर त्यांना मोठा धक्का दिलेला आहे पक्ष फोडून शिंदेंनी. परंतु दुसरीकडे जेव्हा महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंना भाजपाबद्दल विचारलं तेव्हा काय उत्तर दिलं हो त्यांनी? त्यांनी जे उत्तर दिलंय ना ते थाडकन असं वाटत नाहीये की आपण कोणीतरी नॉक नॉक करतं, ठक ठक करतं दरवाजावर आणि आपण बोलतो उघडतच नाही दरवाजा किंवा त्याच्या तोंडावरच आपटतो, तसं काही केलं का? मुळीच तसं केलेलं नाही. हेच धक्कादायक आहे. हेच आज मुक्तपीठला तुमच्या समोर आणायचं आहे, जे कदाचित आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलं नसेल जर तुम्ही ज्येष्ठ सिने कलावंत, दिग्दर्शक, खूप काही मोठे असणारे महेश मांजरेकर यांनी घेतलेली मुलाखत पूर्णपणे पाहिली नसेल तर. त्यांनी म्हटलेलं आहे राज ठाकरेंनी की एक लक्षात घ्या, त्यांनी काय म्हटलं ते, त्यांनी हेही म्हटलंय की आम्ही जरी एकत्र आलो तरी वेवलेंथ जुळतील असं नाहीये, पण ते धाडकन दरवाजा बंद करत नाहीये भाजपाच्या तोंडावर त्या प्रश्नावर. ते म्हणतात आमच्या वेवलेंथ, आम्ही एकत्र आलो तरी वेवलेंथ जुळतील असं नाहीये. पुढे ते असंही म्हणतात आहे की प्रश्न हा केवळ काही याचा नाहीये, विकासाचा. पहा, हे बोलल्यावर जरा दिलासा मिळतो. इतरही काही प्रश्न आहेत, हे आपल्यालाही आठवतं. महाराष्ट्रासमोरचे मुळात महाराष्ट्राचा विकास पळून गुजरातला नेला जातोय त्याबद्दलच उद्धव ठाकरे बोलले. मात्र राज ठाकरे पुढे असं म्हणतात, आम्ही एकत्र आलो म्हणजे हात जुळतील. तो शब्द थोडासा बोलताना वेगळा झालाय, मात्र हात जुळतील की आम्ही आमच्या नमस्कारासाठी एकमेकांना हात जोडले जातील ते माहित नाहीये. दोघांपैकी काहीही होऊ शकतं. याचा अर्थ काय आहे की राज ठाकरे जरी टाळीसाठी उद्धव ठाकरेंसमोर हात पुढे करत असले तरी सुद्धा ते स्वतः अजून मनातून मजबूतीनं आता काही झालं तरी चालेल, मात्र महाराष्ट्र हित, मराठी हित, या मराठी माती आणि मराठी माणसांसाठी आता भाजपा सोबत जायचंच नाही या मूडमध्ये आलेले दिसत नाहीत. हे लक्षात घ्या. या उत्तराचा अर्थ तो होतो जे उत्तर त्यांनी महेश मांजरेकरांना दिलेलं आहे त्याचा अर्थ तो होतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुक्तपीठ का हे तुम्हाला सांगते त्याचं कारण एवढंच आहे की उगाचच अनेक वेळा घडतं कसं की आपण मराठी माणसं आपल्या आवडत्या नेत्यांबद्दल खूप एक भावनिक वेगळी आपुलकी बाळगून असतो आणि नंतर मग धक्का बसतो. मुक्तपीठ सातत्यानं ही भूमिका मांडते की होय, मुक्तपीठची बांधिलकी ही फक्त आणि फक्त या माती आणि या मातीतल्या माणसांशी आहे. त्यामुळे जे वास्तव आहे ते तुमच्यासमोर मांडलं पाहिजे. विश्लेषण करताना वास्तवाचं भान सोडून चालत नाही, आकडेवारीच आम्ही मांडतो. आता थोडंसं आकडेवारीत जाऊया, काय लक्षात येतं? गेल्या व्हिडिओत सुद्धा तुम्हाला सांगितलं की 1.55% मनसेची मतं ती मविआकडे येतील तर फायदाच आहे. तसंच मनपा निवडणुकीत महायुतीलाही ती नको आहेत असं नाही आहे, परंतु महायुतीचा सर्वात मोठा फायदा कधी असेल जेव्हा राज ठाकरे कडवटपणे उद्धव ठाकरेंविरोधात बोलतील. तसं घडणार आहे का, तोच महत्वाचा मुद्दा आहे. आणि राज ठाकरे त्यासाठी मनानं तसेही तयार झाले आहेत असंही आज महेश मांजरेकरांच्या मुलाखतीतील त्यांच्या उत्तरावरून वाटत नाही. कारण त्यांनी जसं भाजपाच्या प्रश्नावर भाजपाच्या तोंडावर दरवाजा आपटलेला नाहीये, तसंच त्यांनी शिवसेनेच्या तोंडावरही उद्धव ठाकरेंच्या तोंडावरही दरवाजा आपटलेला. उलट त्यांनीच तर आज टाळी पुढे टाळी घेण्यासाठी हात पुढे केलेला आहे. त्यामुळे नेमकं काय घडेल, तुमच्या माझ्या कोट्यवधी मराठी माणसांच्या मनात जे आहे तसंच घडेल का? दोन्ही ठाकरे एकत्र येतील का, की उद्धव ठाकरेंच्या अटीला राज ठाकरेंची टाळी मिळणार की ते पुन्हा एकदा भेटीगाठींची हाळी देत तसंच वेगळं राहणार, हे लवकरच कळेल. आत्ताच आपण त्यावर फक्त बांधू शकतो ते अंदाज. जे काही नवं घडत राहील राजकारणात ते तुमच्यापर्यंत मुक्तपीठ पोहोचवत राहील. हा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.
तसंच इतरांशी सुद्धा शेअर करा. मुक्तपीठचं जुनं चॅनल काही विखारी प्रवृत्तींमुळे, अपप्रवृत्तींमुळे बंद पडलंय, त्यामुळे नव्यानं प्रयत्न सुरू केलाय. मला तुमची इतर काही साथ नको, फक्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तसंच व्हिडिओ सुद्धा सातत्यानं इतरांशी शेअर करा. इतरांनाही सांगा मुक्तपीठ तुमचं, आमचं, आपल्या सर्वांचं हक्काचं आणि अर्थातच मराठी माणसांसारखंच स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल आहे, जिथं सरळस्पष्ट मत मांडलं जातं आणि निष्पक्ष असं विश्लेषण केलं जातं. मुक्तपीठ, स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.